नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज एक वेगळा टॉपिक घेऊन आले तुमच्याशी मी गप्पा मारायला. गप्पा मारण्यापेक्षा सुद्धा एक सेन्सिटिव्ह टॉपिक घेऊन आलेली आहे, सॉरी, की आपल्याकडच्या बऱ्याच ह्याला आपल्याकडे मेसेज येत आहेत आपल्या नंबरवर की ताई असं झालंय, मावशी असं झालंय, याच्या पुढं आम्ही काय करू, कसं करू, काय करू, या प्रश्नाची उत्तरं म्हणजे काय आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये जसं मी तुम्हाला मध्ये प्रश्न विचारला होता की जगामध्ये सगळ्यात पत्नीचं नातं कोणतं आहे, म्हणजे आपल्याला जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कोण असतं, तर बऱ्याच जणींनी हाच हे दिला की आपले पती असतात. कारण आपल्या आयुष्यातली 20-25 वर्ष आईवडिलांच्या घरी फार तर फार जातात आणि त्याच्या पुढचं अख्खं सारं आयुष्य आपल्याला आपल्या पतीच्या घरी काढावं लागतं. म्हणजे पती हाच परमेश्वर आहे आणि पतीलाच व्यवस्थित पतीपाशीच राहणं हाच आपला स्त्रीधर्म आहे. पण अनेक गोष्टी घडतात आणि त्याच्यातनं निष्पन्न होतात ते डिवोर्स किंवा लांब लांब जाणं. आता याच दोन्ही विषयावर मला तुम्हाला समजवायचं आहे. ज्या मुली मला मेसेज करत आहेत, ताई काहीतरी उपाय सांगा, आमचे आई वडील तयार झाले पाहिजेत आम्हाला सासरी जायला सांगण्यासाठी, किंवा कुणी सांगत आहे की नवरा तयार झाला पाहिजे मला न्यायला येण्यासाठी, किंवा नवरा सांगत आहेत की माझी बायको माघारी आली पाहिजे, काय येत नाही, काय केलं पाहिजे, याच्यावरच आपण बोलूया. सगळ्यात महत्त्वाचा संसार, ज्या दिवशी आपल्या मस्तकावर अक्षदा पडतात, जेव्हा देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं आपली गाठ मारली जाते, तिथून पुढची आपली लाईफ बदललेली असते. त्याच्यानंतर प्रत्येक स्त्रीला, तुम्हाला आपल्याला आई वडील आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांना भेटायचं आहे, त्यांचे सगळं सगळं करायचं आहे, पण मेन भूमिका त्या दिवशीपासून आपण स्त्री, एक स्त्री एक पत्नी सुद्धा बनते आणि सगळ्यात मोठं नातं आहे पती पत्नीचं. तर या पती पत्नीच्या नात्यांमध्ये कधीतरी दुरावा निर्माण होतो, भांडणं होतात, कशानं ना कशानं एकमेकांशी दुरावा निर्माण होतो, कधी घरच्यांमुळे दुरावा निर्माण होतो, काही होऊन ती नाती तुटतात. तर याचप्रमाणे बऱ्याच मुली आहेत आपल्या इथं, आता मी कोणाचं नाव घेत नाही, पण बऱ्याच मुली आहेत आपल्या इथं की वर्ष झालं आहे, बाळ वर्षाचं झालं आहे, घरात भांडणं झाली काहीतरी किरकोळ कारणावरनं, त्याच्यानंतर तिनं काहीतरी पॉइझन वगैरे असं घेतलं असेल आणि त्याच्यानंतर परत ती आता आईवडिलांकडे आहे, ह्याला वर्ष झालं आणि आता तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे, घ्याल का हो तुम्ही? कोण सासू असतील आत्ता आपल्या ह्याच्यात, तर अशा मुलीला घरात घ्याल का? यासाठी काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, अशा मुलीला कुणीच घरात घेणार नाही. का तर शेवटी मुलगी आपली सून असली तरी सुद्धा ती मुलगी परक्याची असती आणि तिनं जर परत काही केलं तर माणूस एकदा भीती खातं आणि परत जर तिनं काही केलं तर मग ते सासरच्यांना अवघड जातं. त्याच्यामुळं अशा मुलींना कुणीही सासरी आणायला मागत नाही. मग या मुलींना काय म्हणायचं? नवऱ्यानं सोडलं म्हणायचं का ती नवऱ्यानं तिला सोडलं म्हणायचं? काय म्हणायचं? नाही, अशा मुलींना हेच म्हणायचं, नवऱ्यानं तिला सोडलं का तर ती अशी वागत होती.
एक गोष्ट, छोटंसं काम, छोट्याशा गोष्टी ह्याच्यासाठी नवऱ्याचं घर सोडून जाणं, ह्याच्यासाठी आपल्याला देवानं दिलेला मानवाचा जन्माला असं वाया घालवणं, हे सगळी कृत्य ही आपल्या समाजाच्या, आपल्या संस्कृतीच्या विरुद्ध आहे. त्यामुळे इथं असंच होतं. आता अशा उभयतांनी काय केलं पाहिजे हे लक्षात घ्या. आई वडील म्हणतात तिकडची आली तर तू जा, त्यांनी आपली माफी मागितली तर तू जा, मुलीला तर नांदायला जायचंय. अशा वेळी तुम्ही काय करू शकता? तर सगळ्यात मोठी पुन्हा एकदा जबाबदारी आहे ती म्हणजे मुलीच्या आईवडिलांची आणि मुलाच्या आईवडिलांची, की मुलाला सुद्धा समजावून सांगणं, आईवडिलांनी आईवडिलांना फोन करणं, मोठ्यांच्या गोष्टीमध्ये, मोठ्यांच्या भांडणामध्ये लहानांनी कधी पडू नये आणि आपला संसार बर्बाद करू नाही. तर मुलीकडच्यांनी मुलाकडच्यांना समजावून सांगणं, तिच्याकडनं चूक झाली पण यापुढं ती असे कुठलंही कृत्य करणार नाही आणि तिनं जरी काही केलं तर त्याचं आम्ही तुमच्यापर्यंत काही, तुम्हाला कधी काही नावं ठेवणार नाही, असं जर सांगितलं तर तो संसार परत जुळू शकतो. पण जर हे असं ताणत गेलं की ह्याला माने त्याला माने, तो असं केलं पाहिजे, त्यांनीच आपल्या घरी आलं पाहिजे, तुला नेलं पाहिजे, तर हा संसार जुळत नाही. आणि आजकालच्या जगामध्ये ती मुलगा म्हणजे स्वतःची मुलगी, तिचं मूल, ती शिकली आहे का नाही, ती काय करती, हे सगळं सांभाळणं खूप अवघड होऊन जातं. आणि त्या स्त्रीला सुद्धा, ज्या मुलीला सुद्धा या सगळ्या गोष्टी समाजाच्या दृष्टीनं अतिशय अवघड होऊन जातात. त्यामुळं कधी पण तुम्हाला मोठे निर्णय घ्यायचेत, नवरा सोडणं किंवा बायको सोडणं, यामध्ये तुमच्या दोघांचे निर्णय पाहिजेत. त्यामध्ये ना मुलीच्या आईवडिलांचा हात पाहिजे ना मुलाच्या आईवडिलांचा हात पाहिजे. मुलीकडच्या आईची आणि मुलीकडच्या आईवडिलांची आणि मुलाकडच्या आईवडिलांची भांडणं झाली म्हणून तुम्ही दोघं जण बाजूला झालात, हा पूर्णपणे मूर्खपणा आहे. हा दोघांनाही कळला पाहिजे, हा दोघांनाही कळला पाहिजे. भांडणं मोठ्यांमध्ये आहेत, आपल्यामध्ये नाही. तर आपण आपलं घर सोडावं कशाला, आपण आपली बायको सोडावी कशाला, आपण आपला पती सोडावा कशाला. <coughs> तुम्ही लग्न करताय म्हणजे तुम्हाला बुद्धी आहे की आपल्याला या घरी दिलेलं आहे आणि आपल्याला आयुष्यभर याच घरात नांदायचं आहे. ही बुद्धी आपल्याला देवानं दिलेली आहे किंवा आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलेलं आहे की दिल्या घरी बाळा तू नीट नांद, तरच बापाची इज्जत राहील, तरच आईची इज्जत राहील, तरच खानदानाची इज्जत राहील. पण म्हणजे काय, तर तुम्ही अन्याय सहन करू नका, पण किरकोळ काही तुमच्या गोष्टी असतील, ज्या तुमच्या चुका असतील, त्या छोट्या छोट्या चुकांवर माफी मागून तुम्ही तुमच्या घरात राहू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की घरातली चार कामं करणं किंवा काय, तर ही प्रत्येक सासूची अपेक्षा असते. तुम्ही समाजात बाहेर कुठेही जा आणि विचारा की तुमची सासू वर्किंग आहे, सून वर्किंग आहे, तर सासू कशी वागते.
सून कामावर जात असेल तर सासू कशी वागती, सासू कामावर जात असेल तर सून कशी वागती आणि दोघी मिळून कामावर जात असतील तर त्या दोघी कशा वागतात, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. त्यामुळं स्त्री स्त्रीची दुश्मन बनू नका आणि स्वतःचे संसार स्वतः वाचवायच्या बुद्ध्या तुमच्या डोक्यांमध्ये आता येऊ द्यात. लहान मुली आहेत त्यामुळे मी त्यांना स्पष्ट बोलत आहे की आपले संसार तोडू नका, पुढं जाऊन अतिशय वाईट वेळा येतात. स्त्री एकटी जगू शकत नाही, स्वतःच्या पायावर उभी असेल तर ती आर्थिकदृष्ट्या सक्षम असती, पण मानसिकदृष्ट्या तिला कुणाचा ना कुणाचा आधार हा लागतोच. त्यावेळी काहीही उपयोग नसतो. समाजामध्ये भले आपण नवऱ्याला सोडून दिलं असं जरी म्हटलो तरी समाज कधी म्हणत नाही, समाज हेच म्हणतो हिला नवऱ्यानं सोडून दिलेली आहे. मग हे शब्द हे हा तुमच्यावर अगदी तुम्हाला उपाशी ठेवलं जातंय, तुम्हाला एखाद्या खोलीत बंद करून ठेवलं जात आहे, तुम्हाला खायला प्यायला अन्न नाही आहे, तुम्हाला कपडा लत्ता नाही आहे, तुम्हाला काही हाऊस मौज नाही आहे, तुम्हाला शिळंपाकं खायला घातलं जात आहे किंवा काय जे अन्याय असतात या प्रकारचे बरेच अन्याय तुमच्यावर होत आहेत, तर तुम्ही म्हणू शकता की माझ्यावर अन्याय होत आहेत. पण जर एखाद्या घरामध्ये फक्त तुझं चार कामं असतील, काहीतरी स्वयंपाक असेल, धुणं भांडी असेल, अशी काही कामं असतील, तर ती सून आल्यावर ती सुनेनंच करायची ना. आपण एवढे वर्ष करतो, नंतर ती सुनेनं करायची. या छोट्या छोट्या कारणांवरनं एवढे मोठे मोठे संसार म्हणजे जे देवानं तुमच्या गाठी घातल्या आहेत हे तुमच्या आईवडील सुद्धा तुमच्या गाठी सोडू शकत नाहीत. त्यामुळं स्वतःचे विचार स्वतः करायला शिका, स्वतःचा संसार स्वतः करायला शिका. की आई वडील असतात आपल्याला, आपलं लग्न होस्तोवर आपल्या पाठीराखी असतात, त्याच्या पुढं आपलं फक्त नवरा असतो, त्या पुढं आपलं कुणीही नसतं. सासर हेच आपलं घर असतं आणि सासर हाच आपला शेवट असतो. ही जिथं आई वडील मुलींना शिकवतात त्या मुलींचे संसार चांगले होतात, नाहीतर झोपडपट्टीपेक्षा सुद्धा विचित्र गोष्टी जी लोक आपल्या मुलींना शिकवतात किंवा आपल्यामधले स्वार्थ बाहेर काढण्यासाठी मुलींचा किंवा मुलांचा वापर आपल्या करतात, ते आईबाप म्हणण्याच्या लायकीचे नाहीत. स्पष्ट असतं बोलणं सगळं, तुम्हाला मस्तपैकी माहीत आहे सगळं. तर आपल्या स्वतः मुलगे स्वतः मुली यांनी स्वतःच्या संसाराचे विचार करा, ना की तुमच्या आईवडिलांची काय भांडणं झाली आहेत त्याचे विचार करा. त्यांचे झालेली भांडणं त्यांचे संसार करून झालेले आहेत 20-25 वर्ष, त्याशिवाय तुम्ही एवढ्या मोठ्या झाल्या नाही आहेत. आणि तुम्ही जर 1-1.5 वर्षाचं पोर घेऊन माहेरी येऊन राहत असाल किंवा 2-2 पोरं घेऊन माहेरी येऊन राहत असाल तर तुम्हाला कुठपर्यंत मान मिळणार आहे? जोपर्यंत तुमच्या भावाची बायको तुमच्या घरात येत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर ते घर तिचं झालं. तुमचं घर कुठे आहे? तुमचं घर तुमचं सासर आहे, तुम्ही ते सोडून येऊन चालेल का?
सासरसारखा मान कुठंही नाही. कोणत्याही स्त्रीला माहेरी मान नसतो, सासरी मान असतो. आपण आपल्या पतीच्या नावानं शेवटपर्यंत ओळखलं जातं. का आपलं नाव बदललं जातं? ह्याला शास्त्रीय आधार खूप सारे आहेत. स्त्री ही कायमपणे एकदा पहिल्यांदा पित्यावर, नंतर मुलावर, नंतर पहिल्यांदा पित्यावर, नंतर पतीवर आणि तिसऱ्यांदा आपल्या मुलावर अवलंबून असते. तुम्ही जगात किती मोठं जा, कितीही पैसा कमवा, पण त्याला काहीही अर्थ नाही की जिथं या तीन गोष्टी तुमच्या आयुष्यात नाहीत तर. म्हणजे आपल्याला पती पण पाहिजे, आपल्याला वडील पण पाहिजे आणि आपल्याला मुलगा पण पाहिजे. त्याच वेळी आपलं आयुष्य पूर्णत्वाला जातं. मुलगा मुलगी हा भेद नाही, पण मुलीला स्त्रीनं जास्त देवानं जास्त शक्ती दिली आहे, ताकद दिली आहे सहन करायची. आपल्याला ताकद दिली आहे की आपण एका नवख्या घरात येऊन राहतो आणि संसार खुलवतो ह्याची. हेच आपले नवरे करू शकतात का? ह्यांना नांदायला आपल्या माहेरी नेलं तर हे नांदतील का आपल्या माहेरी? नाही नांदणार. पण ते आपल्याला इथे एकट्याला घेऊन आले तर आपण इथं मस्तपैकी जबाबदारी सगळी पार पाडतो, 28, 30, 50, 60 वर्ष संसार करतो. म्हणजे ती ताकद कुणाच्या ते आपल्यामध्ये आहे. आणि ती ताकद मोठ्यांच्या भांडणामध्ये किंवा आई वडिलांच्या इज्जतीसाठी ती भांडणं तुमच्या पतीपत्नीच्या संसारामध्ये येऊ देऊ नका. एक लग्न करणं, दोन लग्न करणं, तीन लग्न करणं, चार लग्न करणं, पाच लग्न करणं सोपं नाही. काय मानसिक त्रास होतो, काय शारीरिक त्रास होतो, काय आर्थिक त्रास होतो, हे सगळं मला माहीत आहे. त्यामुळं खरोखर जिथं गरज आहे की जिथं हाणामारी आहे, शिव्यागाळी आहे, अजून काही आहे, अशा वेळी ठीक आहे तुम्ही नवरा सोडून द्या किंवा नवऱ्यानं बायकोचं घाणेरडी लफडी आहेत, अजून काय, अशा वेळी बायकोला पण सोडून द्या तुम्ही. पण मोठ्यांची भांडणं आहेत म्हणून तुम्ही पती पत्नी बाजूला होत आहात, इथं तुम्हाला देव सुद्धा माफ करणार नाही, कुणालाच माफ करणार नाही. तुम्हा पती पत्नींची गाठ देवा ब्राह्मणांना बांधली, तुम्हालाही माफ करणार नाही. आणि तुमच्या आई वडिलांमुळे तुम्ही जात नसाल सासरी किंवा आई वडिलांमुळे मुलगी आणत नसाल तुमच्या घरी, तर तिथं तुम्हाला देव सुद्धा माफ करणार नाही. तर तिथं तुम्ही आम्ही कोण आहोत? कारण देवानं जोड्यावरती जुळवलेले आहेत आणि त्याच जोडीदाराबरोबर शेवटपर्यंत संसार करणं हे आपलं काम आहे. जिथं कर्म, नशीब, काही काहींच्या नशिबातच दोन लग्न असतात आणि तरीही सुख नसतं, काही काही काहींच्या नशिबातच आई होणं नसतं, काही काहींच्या नशिबातच हे नसतं, लग्नच नसतं. अशा वेळच्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण एक सोन्यासारखा सुंदर थाटून दिलेला संसार मोडून मोठ्यांच्या भांडणाखातर निघून जाणं, मोठ्यांच्या भांडणाखातर घराबाहेर पडणं या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्हाला तुमचे आई वडील हे शिकवतात, थोडं सहन कर, दिवस संपतील आणि तुझे दिवस येतील. माझ्या वडिलांनी तर मला हेच शिकवलं. आज 2 सासरे, 2 दीर, 3 नंदा, 3 नंदा, 1 दीर आणि 3-3 सासवा, 5-5 सासवा यांच्या हाताखाली माझ्या काळात दिवस काढणं सोपी गोष्ट नव्हती. पण आम्ही त्यातनं सुद्धा बाहेर निघालो. का? आमची आई. आमची आई आम्हाला कायम हेच सांगत आली आणि माझ्या आईला सुद्धा खूप त्रास होता त्यावेळी सुद्धा माझी आई हेच सांगत आली, मला 2-2 मुली आहेत, मी जर आज घराच्या बाहेर निघून गेले तर माझ्या पोरींची उद्या लग्न होणार नाही. ती म्हणल पळपुट्या आईच्या पोरी आहेत या, ह्यांच्याशी लग्न करू नका कारण यांची आई पळून गेली. त्या काळात सुद्धा हे होतं आणि आज सुद्धा तेच आहे. पहिलं पाहिलं जातं आई कशी आहे मुलीची आणि त्याच्यानंतरच मुलीचे संस्कार कळतात. त्यामुळं मुलीची आई जर एक संस्कार तिला असतील तरच त्या मुलीला संस्कार असतात आणि तरच ती तिचा संसार सुखाचा करू शकते. जी मुलगी संसार सुखाचा करू शकत नाही तिच्या आईचा पण संसार कधीच सुखाचा झालेला नसतो. त्यामुळे ती तिच्या मुलीला तेच शिकवते. अनेक उदाहरणं आहेत माझ्यासमोर, तुमचीच आहेत, तुमच्याच रोज रोज कमेंट्स आहेत, ताई काय करायचं. तर लग्न हा बाजार नाही किंवा लग्न हा खरेदी करायचा एक व्यवहार नाही, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. लग्न हे देवानं बनवलेली ही गाठ आहे, ही नाती आहेत. आपण आपली आई सोडून येतो तर आपल्याला सासू मिळते, आपण आपला वडील सोडून येतो तर आपल्याला इकडे आपले सासरे मिळतात, आपण भाऊ सोडून आलो तर आपल्याला दीर मिळतो, आपण नणंद सोडून, आपण बहीण सोडून आलो तर आपल्याला नणंद मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मिळतो तो नवरा, तो आपल्या सुखादुःखाचा साथीदार असतो, तो आयुष्यभराचा साथीदार असतो. अशा नवऱ्याची संगत सोडणं हे फार चुकीचं आहे, तर हे करू नका. अगदी छोट्या छोट्या कारणांवरनं आजकाल डिवोर्स होत आहेत, अगदी छोट्याशा कारणांवरनं मुलं मुली लांब होत आहेत, पण हे चुकीचं आहे. म्हणजे एखाद्या थोड्याशा पैशासाठी म्हणा किंवा एखाद्या कशासाठी म्हणा, तर तुमचं आणि तुमच्या पतीचं काय आहे हे पहिल्यांदा बघा आणि मग बाकीच्यांचा विचार करा. तुमची सासू तुम्हाला किती त्रास देते, तुमचे सासरे तुम्हाला किती त्रास देतात, तुमच्या दीरनंदा जावा तुम्हाला किती त्रास देतात, यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे तुमचं तुमच्या पतीवर किती प्रेम आहे. तुम्ही जर पती पत्नी एकत्र प्रेमानं राहू शकत असाल तर ही सगळी नाती तुमच्या भोवती गोलगोलच फिरणार, कारण प्रत्येक आईला हवा असतो आपलं मूल खुश राहिलं पाहिजे. त्यामुळे सासू तुमच्याशी आपोआपच चांगली राहील. प्रत्येक सासऱ्याची इच्छा असती आपला मुलगा सुखी राहिला पाहिजे, आपली मुलगी सुखी राहिली पाहिजे. त्यामुळे तुम्ही जर ते सुख समाधान शांती त्यांना दिली तर तुमचे लाड झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं फुटकळ कारणावरनं संसार तोडू नका. फुटकळ कारणावरनं किंवा दुसरं तिसरं कुणीही तुमच्या संसारात नको आहे, तर दोघांनी पती पत्नींनी हा विचार करा की आपल्याला संसार करायचा आहे का, आपले एकमेकांवर किती प्रेम आहे आणि या मोठ्यांच्या काही भांडणासाठी किंवा मोठ्यांच्या इज्जतीसाठी आपण आपला संसार गमावून बसवायचा आहे का.
तुम्ही पोडगी घ्याल, तुम्ही मोठ्या मोठ्या रकमा घ्याल, अरे त्या रकमा काय तुम्हाला आयुष्यभर पुरणार आहेत? त्यानं काय तुमचं आयुष्य, आज तुम्हाला जर एखादा रोग निघाला मोठा तर करोडो लाखो रुपये लागतात त्या रोगाला. त्यावेळी तुम्ही काय करणार आहे? कोण आधार देणार आहे तुम्हाला? तुम्हाला सोपं वाटतात का या गोष्टी? त्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. नवीन पिढीसाठी खास मी सांगतेय की नवऱ्याला सोडून देणं किंवा बायकोला सोडून देणं हा विषय एवढा सोपा नाही. ते सुद्धा तुम्ही वैयक्तिक दोघांचं चांगलं पटतंय, फक्त घरच्यांची भांडणं आहेत, घरच्यांची परवानगी नाही म्हणून आपल्या सासरपासनं लांब राहणं ही अतिशय मोठी चूक आहे. जर सासू तुम्हाला आईसारखी प्रेम करत असेल तर सासू तुम्हाला प्रत्येक गुन्ह्याला नक्कीच माफ करेल, पण पाऊल तुम्ही उचलला पाहिजे, त्यावेळी सासू तुम्हाला माफ करेल. तुमच्या नवऱ्याचं घर असतं, तुम्ही कधीही तिथं जाऊ शकता, तुमचा हक्क असतो. आणि त्यावेळी सासू सासरे, नवरा, दीर, नंदा, जावा जी कुणी घरात असेल त्यांना माफ केलंच पाहिजे. त्यामुळं ज्या ज्या मुली या गोष्टीमध्ये अडकल्या त्यांनी मला अजिबात हे उत्तर देऊ नका, माझे आई वडील म्हणतात ते आल्याशिवाय तुला पाठवणार नाही. या गोष्टी घडणार नाहीत, लक्षात ठेवा. तुमचा संसार वाचवायचा आहे तर पाऊल हे तुम्हालाच उठवावं लागेल. तुम्ही कितीही मोठी चूक केलेली असू दे, तुम्ही पॉइझन घेतलेला असू दे, तुम्ही भांडाभांडी करून आलेला असू दे, तुम्ही मारामारी करून आलेला असू दे, तुम्ही वाईट साईड सासूबद्दल बोललेला असू दे, तुम्ही अजून काही केलेलं असू दे, कशालाही न भीता आपल्या सासरी निघून जावा, तरच तुम्हाला मान मिळेल, तरच तुम्हाला जगामध्ये, समाजामध्ये आणि स्वतःच्या मनाला सुद्धा थोडासा मान मिळेल की आपण चुकीचं नाही. आणि मोठी माणसं ही माफ करण्यासाठीच असतात. सासू असली तरी ती सुद्धा आई असते, ती सुद्धा तुम्हाला माफ करण्यासाठीच असते. प्रत्येक मूल चुकत असतं, प्रत्येक मुलगी चुकत असती, प्रत्येक मुलगा चुकत असतो, पण त्यांना माफ करून त्यांचा संसार कसा सोन्याचा होईल याचा विचार करणारे पालक जर या जगात असतील तर डिवोर्सची संख्या कमी होईल. आपल्या मुलींना समजावून सांगणं किंवा आपल्या मुलींचे कान भरणं या दोन्ही गोष्टी आई करू शकतात. त्याच्यामुळं एक आई शिकवू शकतील, एक आई माफ करू शकते, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. त्यामुळं किरकोळ कारणावरनं डिवोर्स घेणं, किरकोळ कारणावरनं घरातनं पळून जाणं, किरकोळ कारणावरनं सासरी गेलेलं माहेरी न येणं, या गोष्टी करू नका. मला जेवढं सांगता आलं तुम्हाला तेवढं मी सांगितलं. बऱ्याच बऱ्याच जणींशी माझं बोलणं झालं, प्रत्येकीचं हेच आहे, आमचे आईवडील म्हणतात ते आल्याशिवाय आम्ही तुला पाठवणार नाही, त्यांनी यावं आणि घेऊन जावं. पण भाऊजे तुम्हाला काय त्रास देती हेही तुम्ही मला सांगता, भाऊ तुम्हाला काय त्रास देतो हेही तुम्ही मला सांगता. म्हणजे तुम्हाला सगळं कळतंय की माहेर ही आपली जागा नाही तर सासर हीच आपली जागा आहे. तर थोडंसं सहन करा, पण आपल्या सासरी नांदून दाखवा. तेच बापाचं नाक असतं की आपली मुलगी सासरी नांदते, जे अभिमानानं सांगतात आई वडील. जसे माझे आई वडील सांगतात माझी पोरगी सासरी नांदते, गेली 28 वर्ष झाले, तिची एक तक्रार नाही की ती सासरी नांदते याबद्दलची. अशा अनेक जणी आहेत आमच्या पिढीतल्या. पण आता नव्या पिढीनं हे लक्षात ठेवा, यातच खरी इज्जत आहे. आपण आपल्या नवऱ्याच्या घरी नांदतो आणि मोठ्यांनी मुलांना समजावून सांगावं, ना की भडकून द्यावं. जगात कुठेही थारा नाही आहे अशा गोष्टीला. पुढं कळलंच असेल तुम्हाला की ह्याला काय म्हणतात आणि काय करतात ते. चला, जेवढ्या जेवढ्या जणींचे मला सारखे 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 प्रश्न होते, ताई काहीतरी उपाय सांग की आम्हाला सासरी जायचं आहे आणि आमच्या आईवडील सोडत नाही, त्यांच्यासाठी एकच उपाय आहे. पोरींनो, आपल्या आपल्या गावाला जायला जेवढे पैसे असतात ते जवळ घ्या, आपली पोरं आणि आपली बॅग उचला आणि डायरेक्ट आपल्या घरी जावा, कारण ते तुमचं घर आहे. डिवोर्स झाला नसेल तर तुमची घरची तुम्हाला नक्कीच दारात घेतील, नक्कीच घरात घेतील, तुमच्या त्यांच्या नातवंडांसाठी, तुमच्यासाठी, तुमच्या नवऱ्यासाठी. पण मोठ्या माणसांच्या कारणावरनं जर भांडणं झाली असतील तर खरोखर पोरींनी आपापल्या घरी जावा आणि सुखानं संसार करा, थोडंसं सहन करा. दोन्ही परिवार वेगळे असतात, दोघांच्या शिस्ती वेगळ्या असतात, दोघांचं सगळं वेगळं असतं. प्रत्येकीला ह्याच्यातनं जावं लागतं, प्रत्येकीला ह्याच्यातनं जावं लागतं. कोणतंच घर आपल्यासारखं नसतं. खूप वेळा असं घडतं बघा, माझी मुलगी अशी आहे, माझी समजा आता माझी मुलगी अशी आहे, मी तिला भरभरून सगळं शिकवलं, ती एका चांगल्या घरी गेली तर ती नावच काढणार. पण तुम्ही तुमच्या मुलीला काय शिकवलं त्याप्रमाणे ती माझ्या घरी येऊन राहणार. मग त्यावेळी काय होणार, ती आईबापाचं नावच घालवणार, कारण तिला काहीच येत नसणार. म्हणजे प्रत्येक आईचे संस्कार देण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. त्यामुळं लग्न झाल्यावर दोघांना एका कुटुंबाला एकत्र राहणं हे थोडंसं कठीण होतं, पण त्यातनंच आपल्याला निघायचं असतं. पण एकच लक्षात ठेवा, सासर हेच आपलं घर आहे. असं बिलकुल नाही आहे की इकडं म्हणायचं लोकाची पोर, इकडं म्हणायचं लोकाची पोर. नाही, पोर लोकाचीच असती, पण नवरा आपला असतो, एवढंच लक्षात ठेवा. आणि आपल्या पतीबरोबर सुखासमाधानाचा आपल्या पोराबाळांबरोबर संसार करा, तर त्या मुलांवर सुद्धा उद्या चांगले संस्कार होतील, नाहीतर असलेच आईवडील तुमची मुलंसुद्धा घडतील. तर ह्याच्यावर कोणताही उपाय नाही, ह्याच्यावर कोणतीही रेमेडी नाही, याच्यावर एकच उपाय आहे, उठा आणि निघा, बस. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.